आज तुम्हाला मी दाखवत आहे ChatGPTचा वापर. तुम्ही याच्यावरनं काही सर्च करू शकता, इमेज क्रिएट करू शकता. तुम्ही ज्यानुसार सांगाल त्यानुसार ते इमेज देखील बनवून देत शकतो. आता पाहूया आपण एक तुम्हाला एक्झाम्पल म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण इतिहास बघूया. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला फक्त गुगलवर जसे टाईप करतात तसं टाईप करायचं आहे. त्यानंतर त्यांचं पूर्ण माहिती येते. हे झाले छत्रपती शिवाजी महाराजांविषयी. तसेच तुम्हाला समजा एखादा इमेज हवा असेल तुमच्यानुसार तर ते देखील तुम्ही टाईप करून मिळू शकतो. मी तुम्हाला दाखवू शकतो माझ्या लायब्ररीतले. हे बघा, मी माझ्या यूट्यूब चॅनलसाठी माझ्या यूट्यूब पोस्ट तयार करून घेतले आहे. अशा प्रकारे तुम्ही देखील तुम्हाला कोणत्याही प्रकारची पोस्ट किंवा कोणतीही माहिती हवी असेल तर ChatGPTवर सहजरित्या प्राप्त करता येते.